नमस्कार, कसे आहात? आज गुरुवार होता आणि मला साबुदाण्याची खिचडी खायची होती, पण घरात मिरच्याच नव्हत्या. तर तिथं रेग्युलर सुपरमार्केटमध्ये हिरव्या मिरच्या नाहीत मिळत, त्याच्यासाठी आपल्याला जावं लागतं इंडियन मार्केट्समध्ये. मग ॲक्च्युली ते मार्केट 2-3 स्टॉप पुढं आहे आमच्या घरापासून. मग आम्ही तिथं आलो आहे मिरच्या घेण्यासाठी इंडियन मार्केटमध्ये. तर आपण पोचलो आहे इंडियन मार्केटमध्ये. ॲक्च्युली हे फक्त इंडियन मार्केट नाही, पाकिस्तान किंवा हे बघा इथं दोन्ही देशाचं मॅप लावला आहे. जसं की इथं इंडियाचे पण प्रॉडक्ट्स मिळतात आणि पाकिस्तानी पण प्रॉडक्ट्स मिळतात. कोणते कोणते प्रॉडक्ट्स मिळतात ते इथं दाखवले. आपण आतमध्ये जाऊन बघूया. मिरची आहे, भेंडी आहे, कढीपत्ता पण आहे, नारळ आहे, लिंबू आहे. आम्ही काय काय घेतले ते दाखवते. मिरच्या घेतल्या, त्याच्यानंतर इन्स्टंट भेळचं पॅकेट घेतले, पोहे घेतले, आलं लसूण पेस्ट घेतली, आलू भुजिया. इथं अजूनही प्रॉडक्ट्स मिळतात, जसं मसाले सगळे, धने घ्या, गरम मसाला, टर्मरिक, मेथीचे दाणे आहेत हे. तर बेसिकली इंडियन्स आणि पाकिस्तानी लोक जे यूज करतात त्यांना रोजच्या स्वयंपाकामध्ये किंवा रोजच्या डे टू डे लाईफमध्ये जे काही सामान लागतं ते सगळं असतं इथं. खायचं सामान पण घ्या किंवा टूथपेस्ट किंवा हेअर ऑइल सगळं असतं इथं. तर आमची शॉपिंग झाली इंडियन स्टोअरमधून आणि खूप जास्त बिल आलं आहे, 28.5 युरोज. खरं तर इथं ज्या आपण देशी वस्तू खरेदी करतो इंडियन किंवा पाकिस्तानी, त्या खूप जास्त महाग भेटतात. कारण सपोज एखादी वस्तू जसं आपलं चिप्सचं पॅकेट असेल ते इंडियामध्ये 5 रुपयाला भेटत असेल तर इथं ते जवळपास 2 युरोज द्यावे लागतात त्याला. 2 युरोज म्हणजे 180 रुपीज. त्यामुळं सगळ्याच गोष्टी अशाच पद्धतीनं महाग असतात इथं इंडियन मार्केटमध्ये. इंडियन स्टोअरमधून आता आम्ही आलो आहे, बाजूलाच एक टर्किश शॉप आहे तिथं आलो आहे. तिथं खूप साऱ्या प्रकारच्या भाज्या मिळतात, पालेभाज्यासुद्धा मिळतात. जसं की इथं मला आता शेपू दिसतोय, कोथिंबीर दिसते आणि तर आम्ही टर्किश शॉपमधून टोमॅटोज आणि कोथिंबीर खरेदी केली. खरं तर टोमॅटो सुपर मार्केटमध्ये पण मिळतात, पण काल आम्ही तिथं गेलो होतो तेव्हा तिथं टोमॅटो खूप महाग झाले होते. मग त्या मानाने इथं स्वस्त भेटत होते, मग आम्ही इथून जास्त घेतले.
हे टर्किश रोटी आहे, ज्याच्यावरती लॅम्पचं मीठ लावून त्याला छान ड्रेसिंग केलं त्याच्यावरती. आणि युजली हे लोक इथं एक टर्किश पद्धतीचा शॉर्मा असतो, ज्याला हे लोक डोनर म्हणतात, ते बनवण्यासाठी ही अशी रोटी यूज करतात हे लोक. जसं आपल्याकडं शॉर्माच्या आतमध्ये म्हणजे बाहेरून रोटीसारखा प्रकार असतो आणि आतमध्ये फिलिंग असतं, तसं हे लोक ही वाली रोटी वापरतात डोनरसाठी, जो की त्यांच्या पद्धतीचा शॉर्मा आहे, टर्किश पद्धतीचा. ह्या शॉपच्या बाहेर खूप सारे प्रकारचे फ्रूट्स ठेवलेत विकायला. ह्यांची वॉटरमेलन विकायची पद्धत बघा, हे लोक असे कट करून पण विकतात पीसेसमध्ये वजनावरती आणि पूर्ण अख्खा पण विकतात. त्याच्यानंतर आता हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे ग्रेप्स आहेत इथं.
Yeni gelenler var, hoş geldiniz diyoruz. Ayağınıza sağlık diyoruz.
Cherry tomatoes आहेत. हे अजून कोणत्या तरी प्रकारची भाजी वाटते मला, फ्रूट नाही वाटत आहे. हे बघा, हे मी तुम्हाला आता थोड्या वेळापूर्वी बोललेले ना की इथं डोनर म्हणून टर्किश पद्धतीचं शॉर्मासारखी डिश असते, त्याचं हे शॉप आहे. तर ते पाठीमागं त्याचं मीट आहे. मोस्टली इथं हे लोक बीफचंच बनवतात, त्यामुळं इथं आपल्याला एकच पद्धतीचा डोनर मिळेल. पण काही शॉप्स आहेत असे, पण फार कमी शॉप्स आहेत जिथं चिकनचा पण आणि बीफचा दोन्ही प्रकारचे डोनर मिळतात. हे ॲक्च्युली मीट आहे, त्याच्यानंतर ते लोक त्या ब्रेडमध्ये रॅप करतात आणि इथं जे सॅलड आहेत ना, हे सॅलड त्या ब्रेडमध्ये मीठ बरोबर रॅप करतात. तर आमची ग्रोसरी शॉपिंग झाली आहे आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी ट्रेन बघतोय. तर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो होतो ट्रेननी, पण आमच्या स्टेशनवरती आम्ही जिथं उतरतो त्या स्टेशनवरती बांधकामाचं काम चालू आहे, त्यामुळं ट्रेन्स नाही पोचत आहेत त्या स्टेशनपर्यंत. तर आम्हाला मध्येच उतरावं लागलं आणि आता इथून आम्ही बस किंवा ट्रामने जाऊ. आणि आमची ट्राम आली आहे, ह्या ट्रामने आम्ही घरापर्यंत पोहोचू.
Genau. Und ich bin halt jetzt seit
तर आम्ही ट्राममधून उतरलोय. आता इथून 2 मिनिटात आम्ही बाय वॉक घरी पोचू. आम्ही पोचलो घरी. खूप भूक लागली आहे. आधी साबुदाणा खिचडी बनवूया आणि त्याच्यानंतर खाऊन झाल्यानंतर आम्ही मूवी बघायचं ठरवलं आहे. थोडीशी कोथिंबीर साबुदाणामध्ये घालायला, साबुदाण्याच्या खिचडीमध्ये घालायला काढून ठेवते बाजूला आणि बाकीचं सगळं सामान मी फ्रीजमध्ये लावून ठेवते. मला वाटलेलं टोमॅटो चेपतील बॅगमध्ये, कारण खूप सारं सामान झालं होतं छोट्याशा बॅगमध्ये, पण टोमॅटो नाही चेपलेले. थोड्याशा मिरच्या काढल्या साबुदाण्यासाठी. मिरची तिखट आहे. आम्ही घराबाहेर पडताना थोडेसे ॲपल कट करून टिफिनमध्ये घेतले होते. मला वाटलेलं मला भूक लागेल, पण आम्ही ते खाल्लेच नाहीत. शेवटी तसाच डबा वापस आला. खिचडी तयार आहे. आता आम्ही पटकन खाऊन घेतो आणि मग आम्ही मूवी पाहू. दुपारी आम्ही लंच केला, साबुदाण्याची खिचडी बनवली होती ती खाल्ली. त्याच्यानंतर आम्हाला मूवी बघायचा होता, पण ते मूवी काय बघणं झालं नाही आम्हाला. आम्हाला झोप आली होती, मग आम्ही झोपलो. आता थोड्या वेळापूर्वी उठलो आहे, चहा बनवला, चहा पिला. आता मला स्वयंपाकाची तयारी करावी लागेल. आज उपवास आहे, त्याच्यामुळं मी विचार करत होते की थोडासा मसाले भात आणि थोडासा शिरा बनवावा. त्याच्यासाठी मी थोडीफार तयारी करून ठेवली आहे आधीच. चला आपण किचनमध्ये जाऊया. तर आपण किचनमध्ये आलो आहे. मी मसाले भात बनवणार आहे. त्याच्यामध्ये हे व्हेजिटेबल्स टाकणार आहे. फ्रोझन आहेत हे व्हेजिटेबल्स. ह्याच्यामध्ये बघा वाटाणे आहेत, कॅरट आहे, थोडेसे हे आहे, काय बोलतात त्याला, मका, आणि हो एवढ्याच तीनच व्हेजिटेबल्स आहेत ह्याच्यामध्ये. आणि मग मी थोडासा कांदा कट केला आहे. कांदा, टोमॅटो आणि आलं, लसूण ह्याची पेस्ट घालेन. <laughs> तर अखिलला याच्यामध्ये काजू पण टाकायचे आहेत. थोडेसे मी काजू पण टाकणार आहे त्याच्यामध्ये. दिसतात.
इथं मी काही वस्तू जमवून घेतल्यात, जसे की खडे मसाले घेतले थोडेसे, त्याच्यानंतर टोमॅटो अजून कट करायचा आहे, काजू, लसूण, कांदा आणि मिक्स व्हेजिटेबल्स. आणि बाकी मग जिरे, मोहरी, हळद ह्या सगळ्या वस्तू मसाल्याच्या डब्यातच आहेत. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट त्याची बरणीच आहे, त्याच्यामधूनच टाकीन. चला मग आपण कुकिंगला सुरू करूया. तर आता त्याच्यामध्ये मी आधी तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात सगळे खडे मसाले टाकले, कांदा टाकला, कांद्यानंतर टोमॅटो, त्याच्यानंतर धनेपूड, थोडीशी चटणी किंवा जो काही मसाला तुम्ही यूज करत असाल तो, हळद, त्याच्यानंतर व्हेजिटेबल्स टाकले. आता मी ते व्हेजिटेबल्स थोडेसे परतून घेते. त्यात मी आलं गार्लिक काय बोलतात आलं लसूण पेस्टसुद्धा टाकली आहे. आता हे छान परतून घेते भाज्या आणि मग ह्याच्यामध्ये राईस ॲड करते. राईससुद्धा टाकला आहे. आता छान मिक्स करून घेते आणि मग 2 वाट्या पाणी घालून कुकरला मी 2 शिट्ट्या करून घेईन ह्याच्या. राईससुद्धा टाकला आहे. आता छान मिक्स करून घेते आणि मग 2 वाट्या पाणी घालून कुकरला मी 2 शिट्ट्या करून घेईन ह्याच्या. आणि हा माझा मसाल्याचा डबा, ह्याच्यामध्ये मी हळद, हा गरम मसाला आहे, हे राई, धने पावडर, जिरे आणि हा आम्ही घरी बनवलेला मसाला आहे, चटणी म्हणतात आमच्या इकडं ह्याला, आणि हे मीठ. आणि तुम्ही बघू शकत असाल भात तयार झाला आहे, मसाले भात. आता आम्ही गरमागरम वाढून घेतो, जेवून घेतो आणि आपण भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.